हो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला, सकाळचा नाश्ता करायचा आहे. हे गव्हाचे ब्रेड घेतले, आपल्याला चीज ब्रेड करायचे. यासाठी साहित्य बघा, गाजर किसून घेतलेले, टमाटा, काकडी, शिमला मिरची, मेनोज आहे, चीज पिझ्झा सॉस आहे आणि चीज आहे, अमूल बटर आहे आणि आपला ह्याला काय म्हणतं काय बटर काय तर चीजच आहे, चीजसारखंच लागतं हे. चला आता आपण याला ब्रेडला सगळं लावून घेऊ. चीजचा ब्रेड मशीन आहे, याच्यात ब्रेड आपल्याला लावून गार्निश करून घ्यायचे. चला आता याच्यावर आहे ना आपण पहिले मेनूज टाकून घेऊ. मेनूज टाकून घेऊ पहिले, चमच्याच्या सहाय्याने हलवून घेऊ. पिझ्झा सॉस, त्याच्यात चिरलेलं गाजर, शिमला मिरची, काकडी, टमॅटो, चीज, त्याच्यात पुन्हा परत एक ब्रेड ठेवून घेऊ. त्याला पिझ्झा सॉस लावून घेतला आहे पहा. आता त्याला स्प्रे करू. आता एक केले, आता सगळे तयार करून दाखवते मी तुम्हाला. हे सगळे तयार करून ठेवते आपण. आता यात ब्रेड लावून घेऊ पहिले आपण. अमूलचं ब्रेड आहे, चमचा सहाय्याने लावा, जर घेता आपलं नाही त्याच्यामुळे. चला आता मशीन प्रेस करून घेऊ. मशीनची निळी लाईट लागली, बटन करू बंद, उघडून बघू. वाव, छान झाले पहा, मस्त क्रिस्पी झाले. चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण.
परत ठेवलं, परत स्प्रे करून बंद करून घेऊ. चला, दोन्ही लाईट लागले, लाल लाईट लागले, आता निळी लाईट लागलं, पुन्हा बंद करायचं. चला, आपलं चीज सँडविच तयार आहे. सगळ्यांनी गरम गरम खायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा चीज सँडविच कसं झालं. सगळ्यांना बाय बाय.